दोन बाटली एक बाटली बनवता. बारीक पर्यंत खायला चॉकलेट. हे बघ झुमरी चालली यांची. बघू शकता आमचा माणूस पुढे गेले बघा आतून पूर्ण. हाय गाईज, तू welcome to नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आता मी या चाललो जीवदानीला. तर मला सकाळी सहा वाजता फोन आला, तर मी झोपलेलो. तर डायरेक्ट आता मी पोचल्या सी एन जी पंपावर कोनगावला. तर इथेच ब्लॉग चालू केला, चार्जिंग पण नव्हती. तर आता आपण जाऊ जीवदानीला. तर आपली मंडळी तर दोघं जणच आहेत, ड्रायव्हर एक आहे, करण शेट एक आहे. तर बाकीचे पुढे गेल्यान त्यांना उतरवल्यान. तर आता बघू जिथं भेटेल टाईम तिथं आपण व्हिडिओ काढू. चार्जिंग पण नाही आहे, तर चार्जिंगला लावू पहिला गाडीमध्ये. तर त्याला सी एन जी आता भरू आपण. कुठं बघता का माहिती हे आपली गँग. हे कुठं चालले सकाळच?
घुमणे.
हे कुठं चालले?
चाललो फिरायला.
चाललो फिरायला. त्याच्या अलगच काहीतरी आहे टेन्शन मध्ये भाई. तर चला आता भेटू आपण मध्ये कुठं तरी. सी एन जी भरायला घेतले. किसका आयटम का? अरे नहीं, आयटम नहीं उसका, साधा है वो. तर चला भेटू आपण मधून वापस. मी थांबलेलो मधील नाश्ता करायला. तर समोरच पब्लिक बघा नाश्ता करताय. एखादा पण टोन. ए तू नाही करीस का खाला मेंदूवडा?
केला ना.
चला पहिला आम्ही खाऊन घेतला, मग ब्लॉग चालू केला. तर बाकीचे इथं करताना चालू पुढं थोडा. तुला नाही घेतले हे भाई, चल लय भाव खाता ते पुढे चल ना तिकडं. चला आता आपण जाऊ तिकडे. नको ते आता
अभी मजा आएगा ना।
आकाश वाजले लॉलीपॉप द्यायला कधी येतं बारीक पर्यंत खायला चॉकलेट. हे बघ झुमरी चालली यांची. चिंगम हे याला बाटले दिल्या गावचाला, दोन दोन बाटल्या, एक बाटलीचा गाव. आता आम्ही नाश्ता केलेला आहे. आता एक मा आमचा ड्रायव्हर तिकडं चहा पितं. इथं चहा पितं. ही आमची गाडी. आता आपण जाऊ मध्ये भेटू डायरेक्ट. हे धनाडाल खाताना
अभी मजा आएगा ना।
दोन बाटली एक बाटली बनवता. मजा येईल ना रे भाई जावात. हे बघ आवडी कंजूस बना ग
कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
म्हणून हाताने ठेवतो. हे भाई बॉक्स भाई
चहा प्या उलट भारी वाटतं चहा पिल्यावर.
चहा पितो तू? पे पे चहा पे.
जेवून ठेवा. काय कुठं पण बघा फोटो काढायला थांबतात. चला जातं त्याची पोच बघ कसे, तिकडून गाडी आले. हे बघ आपल्याला जरा फोटो काढायचा नाही मग काला. हे बघ छावा पोच बघ कशी. हे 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 गाईज बघा किती फोटो अजून फोटो काढायचं करल्यान तरी
बाजू बारके बाजू एक मिनिट. ये आपलं थोबाडा काम येत रे, शपथ नका पडू करू आपलं.
याने एक नंबर करल्यान.
उन्हाळा तिकडे उन्हाळा चाललाय.
आम्ही फायनली वज्रेश्वरीला पोहोचलेलो आहे. आता आपले मा पोरा घेताना ओटी बघू शकता, ओटी घेतली. आता निघू आम्ही आईच्या दर्शनाला. तर मोबाईलमध्ये बिझी आहे भाई. गॉगल तर वरती कर, एक नंबर दिसत. तर चला आता आपण जाऊ वरती. ए इकडे ना, इकडे कुठं आले? रस्ता चुकला ग.
दादा, फक्त चावी देऊन ठेवा गाडीची. ही गाडी निघाली ना की मी गाडी.
जातो वरती. चपला इथं काढून ठेवा साईडला. हे मंडळी बस चपला पण येतात ना इथून, चपला सारखं बुटांची टेन्शन आली वर्षाला. तर काय चला आता आपण जाऊ. आता ही व्हिडिओ करताना पहिलाच पोचले भाई हो. त्याला व्हिडिओ करायचे, व्हिडिओ करायचे. चल थोडा वरती. दर्शन वगैरे झालेलं आहे आता मस्तपैकी आमचं. आता आम्ही फोटो काढू इथं. बाकी मंडळी आपल्या आतमध्ये बघू शकता नजारा. यांच्या इथं फोटोशूट चालू आहे बघ, एक नंबर दिसतं सगळीकडे. याचंच नाव आहे फोटो. कॅमेरामॅन आकाश फुलोरे. चला अजून आपण असंच काहीतरी दाखवत राहू आपल्या ब्लॉगमध्ये. किती करतोय तुम्हाला बघायचा होता एक माणूस. अगं नुसतं टाइमपास फोटो काढा बघ, शंभर याचंच फोटो असतील. कॅमेरामॅन काढायला असेल इकडे दोन दोन कॅमेरामॅन त्याच्यासाठी. या बघ, या बघ, हे तिसरा बघ, बस बघ एक नंबर व्हायची, एक नंबर. तर तुझ्यामुळे टाइमपास वर
खाली केसामुळे जातो
<laughs> टाकला. हे नकली केस लाव, नकली केस लाव.
तू तुझाच मोबाईल आहे ना, नंतर.
चल बस झाला, टाइम होला आपल्याला.
भाई याचा फोटो ना का रे म्हणून सांगतो, बस झाला टाइम झाला तर.
चल सुरू कर.
मना क- मी ना मी काढायचा मला माहित नाही.
चल रे कार तू फोटो जे ती टोपली जे.
हे टाकला करतोय मला.
काय आता आपण भेटू मध्ये, नाही तर मग डायरेक्ट जीवदानीला जाऊ आपण. जीवदानीला जायचं आहे. चला आता दाखवतो जीवदानी डायरेक्ट जाणार जीवदानीला. हे बघा मंडळी बसले गाडीन, सगळे बिझी आहेत मोबाईलमध्ये. ह्यो एक इकडे बिझी आहे, हे गाणे लावण्या बिझी आहे आयफोनवाला. आवाज तर वाढव गाण्याचा.
थोडा दे मला.
आता आम्ही इथं गोला खाताव, अर्धी गोला खाता आणि अर्धी ज्यूस पितान. आता मी ज्यूस पिन थोडा, जाऊ गाडी. शेंजे थांबले आम्ही. बिल मास्टर तो नाही आहे रोयदा
तो नाही तो बघ करत पाटा पानटपरीच्या पाठी.
रोयदा एकटाच राहिले बघ पाहिजे तसे. कुछ तो गडबड आहे उसका.
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
त्याला जीवदानीला तर पायऱ्या चालू चालून पूर्ण दमल्या दोघा जण आल्या पूर्ण. बाकीचे इकडं मंडळी मागं आहे, दमल्या बाकी मी पण दमल्या फुफाचा. चला भेटू मध्ये मध्ये ना आपण. हा दमल्या थोडा. हे बघ
गोलाला पायाला
<laughs>
हे मांड्या भरल्या का नाही?
पोचले वरती जीवदानी मंदिराजवळ आलेलो आहे आम्ही. बघू शकता गर्दी पण आहे, पूर्ण दमलेलो आहे. हे मंडळी आता तरी एक आपला आला नाही माणूस, तर चालता नाही येत ना. नाही आता वरती चालले ना परसाद कुठे. चला जाऊ बघू वरती कारला भेटली थोडी व्हिडिओ तर कारू, कारण की मोबाईल तर अलाउड नाही. आता जरूर काही चालता पोरा, नाही तर पूर्ण फुफावलेली. तर चला जाऊ पुरं आपण बघू भेटतं का व्हिडिओ काढायला थोडी. याला कुठे नाही जेव मग जाऊ आपण मधील फिरायला बघू. तर आता डायरेक्ट आपण नाश्ता करायला आलतो, नाश्ता पण केलेला आहे मंडळी बघा. चला आता आपण भेटू मधील वापस. नमस्ते. तर आता आम्ही जीवदानी पण झाले, नाश्ता पण झाला. तर डायरेक्ट आता आम्ही पोहोचलोय अर्नाळा बीचवर, बघू शकता.
कोणाच्या घेऊन मला जो आहे तुझ्या I love you.
चल ना अंग धाव ना, हे बघ कॅमेरामॅन बघ ह्यो.
आणि फोटो काढू काढू म्हणून आता गाडी बसल्या बघा. टाइमपास फोनमध्ये बिझी आहेत सगळी.
आता गाडी करण पाहिजे चालवणार आहे.
एक आमचा बाहेर आहे, फोनवर बिझी आहे तो, पर्सनल बिझी आहे.
आता गाडी करण चालू.
आता गाडी कोण चालेल मध्ये, कोण थांबवेल?
करण.
करण शेट थांबवेल डायरेक्ट गाड्यांच्या मध्ये.
सकाळी बाबा बेकार रिक्षावाला घाबरलेला.
को एक गेलता
मध्ये नेऊन थांबवली गाडी. चौथा डायरेक्ट.
गाईस. बघू आता आपण वापस जाऊ थोड्या मिनिटां समुद्राजवळ फोटो काढासाठी.
कोणत्या सेकंड मोबाईल आहे सर काय.
कोण मोबाईल असला तर सांगा कमेंटमध्ये, त्याला पाहिजे. साधा असला तरी चालेल, हजारवाला. चला आपण आता भेटू वापस थोड्या मिनिटां. मी फोटो पण काढून आलो, आता जायचं अंग धावला वापस. तुझा पाहिला जंतू असं व्हिडिओ सगळे सगळे दमल्या फोटो काढून. तो बघ कुठं पाहिला कोपऱ्याला फोनवर बोलत बोलत
केदार
तर गाडी के पास.
दुबई
गाईस चला आपण अजून असंच काहीतरी नवीन नवीन दाखवू, तुम्ही बघा आपला ब्लॉग.
वसई विरार क्या कर रहा है?
चला
रुको जरा, सबर करो.
बघू शकता आमचा माणूस कुठे गेले बघा आतून पूर्ण आवड्या पाण्यात गेले भाई, नादच आला का त्याचा. बाकी इकडे नाही, इकडे फोटो शूट काढलो याचा. आयफोन तरी फोटो करतो भाई. ये कुठे चाललंय तो बघ कुठे गेले बघ भाई.
मला दोन मला तू भरशील पैसे
चला आपण जाऊ, चल आपण जाऊ, चल द्या आयला मी का पैसे द्या
माझ्याकडे फोदरा पैसे माझे पैसे दिले गाव किती दिले ना माझ्या लावड्या गाव मारून मी येत ना मग पैसे नाही गरीब आदमी यार.
आठशे भर ना.
नाही ना पैसा ही नहीं है.
फिर से आ गए रे बाबा इधर जहर खाने का पैसा नहीं है तो जा रे.
भाई. आम बसाचा पैसे नाहीच बोलता नहल्यान येतो नेल कॅची त्राशे.
अरे तो भरला
तो बघ अजून तिकडेच बसले दिसत का गाईस? बघा आमचा एक माणूस पावतो बघा. आता आम्ही बसले होडीत. हे बघा पलटी झाला पहिलाच. हे बघ कसा बसले समुद्रात, बघू शकता भाई पब्लिक फुल पब्लिक. लाटा पण फुल येतात भाई, बेकार लाटा येतात. गाईज आता आम्ही जाणार होरी बसू मस्तपैकी. पहिलाच वरती खालती होता जे ना बस गे. ये बघ काय झोपले. बोट निघाली आहे बघू शकता. मच्छी पैसा पैसा कापला, आता उतरा. चला तिकीट कापला, उतरा. आता जाऊ आपण वापस कुठेतरी वापस.
बाई भरती आलेली आहे.
भरती आलेली, आता आम्ही निघू.
आईच्या गावात.
अये. चला बघा करा पट्ट बिट्ट.
हे भरती आता
चला आता आपण भेटू वापस थोड्या वेळाने. रूम पण झाला मस्तपैकी, पैसा कापला.
पैसा कापला.
आता निघू आम्ही घरच्या रस्त्याला.
Bye bye.
हे कोणतं गाडं? घोडं का?
घोडे मग गाडो
घोडं घोडं नाही रे, गाडवा इकडत ना.
हे कोण आहे भाई? आता बघ ना.
काय चला आता मग गाडी जवळ बाबू ब- बघू वापस कुठे थांबत आहे का.
पुढे बघ क्या हो जा जवान दिलेला तिथं. खरंच जवान भरून दे.
निघली पब्लिक निघली, सगळ्यांचा पैसे कापलं.
बघू काय फोन माझा.
येऊन टा बसा फोटो काढा ना. आता आम्ही अर्ध्या रस्त्याला आहो ना, चहा पितो. तर टा- जायला टाइम लागेल म्हणून चहा पिता थोडा. हे मंडळी तर चहा पितं, पुढं चहा पितं, बाकीचे तिकडेच नाहीत चहा आणतात. तर आता आपण डायरेक्ट भेटू घरी. आता काय चार्जिंग पण नाही जास्त, त्याच्यामुळे काय व्हिडिओ बनवायला जमणार नाही. नाही तर चार्जिंगचं सगळ्यांचं वांदे झाल्यान. तीन मोबाईल चार्जिंगला आहेत, माझा एक चौदा धरून. तर आता भे- भेटू आपण डायरेक्ट घरी. चला.